आपण पाहताय News18 Lokmat आणि सुरुवातीलाच बातमी, पावसाचा जबरदस्त तडाखा aurangabad आणि जळगाव या दोन जिल्ह्यातल्या काही भागांना बसलाय आणि आपण जी दृश्य पाहत आहोत ती औरंगाबादच्या कन्नड तालुक्यातली आहेत. नागद गावातल्या गडदगड नदीला जबरदस्त पूर आलाय. नदीलगत बालाजी मंदिर आहे. या मंदिराच्या पायरीला पाणी लागलं. परिसरातल्या शेतात, रस्त्यावर सगळीचकडे पाणीच पाणी अशा प्रकारची स्थिती राहिली. इथे पुजाऱ्याचं एक कुटुंब राहत होतं, त्यांना घरात पाणी शिरल्यानं रात्री 3 वाजता नागरिकांनी गच्चीचे गज तोडून सुखरूपपणे बाहेर काढलं. पण परिसरातली दृश्य पाहिली आणि त्यांना झालेलं नुकसान बघितलं की लक्षात येईल हा रस्त्याचा आणि पुलाचा काही भाग अक्षरशः वाहून गेला आहे. सिद्धार्थ, जबरदस्त तडाखा बसलाय पुराचा.
निश्चित मिलिंद, जबरदस्त तडाखा आहे आणि विशेष करून कन्नड तालुक्याला खूप मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका पडलेला आहे. मध्यरात्री अचानक पाऊस आल्यामुळे आपण बघू शकतो की कन्नड तालुक्यामध्ये घाट असेल किंवा काही गावं जी नदीच्या काठी आहेत तिथं दानादान उडालेली आहे. आपण बघतो चाळीसगाव घाटातील व्हिज्युअल्स अत्यंत भयंकर आहेत, कारण दरड कोसळली त्या ठिकाणी. दरड कोसळल्यामुळे अनेक ट्रक असतील, गाड्या असतील त्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या आहेत. मात्र सुदैवाने अजून जीवितहानीची माहिती येत नाही, कारण सकाळपासूनच पहाटेपासून त्या ठिकाणी जे आहे मदतीला सुरुवात झालेली आहे आणि जो काही घाट कोसळलेला आहे त्याची माती उपसण्याचं काम सुरू आहे. आणि भिलदरी, कन्नडमधीलच भिलदरी येथील पाझर तलाव अचानक रात्री फुटल्याने जबरदस्त पाऊस झाला आणि त्या पावसाचं पाणी अचानक पाझर तलावामध्ये साठायला सुरुवात झाली आणि तो पाझर तलाव फुटल्यामुळे नदीला अचानक पूर आला आणि नदीच्या काठी जे काही गावं असतील, शेती असतील, इथली माती पूर्णपणे वाहून गेलेली आहे. आणि एक मंदिरात पुजारी कुटुंब राहत होतं नदीच्या बाजूलाच. रात्री अचानक घरात पाऊस शिरल्यामुळं त्यांनी आरडाओरडा केला आणि गावातल्या लोकांनी त्यांना अक्षरशः घराचे गज वगैरे तोडून बाहेर सुखरूप काढलेलं त्यांना. आणि आता जे आहे बघतोय आपण की कन्नड परिसरातील खूप मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे, कारण नदी नाले अचानक रात्री पाऊस पडल्यामुळे वाहून गेलेले. काही ठिकाणी जे आहेत पुलं सुद्धा, छोटी पुलं जी आहेत नदी नाल्यावरती तेही वाहून गेलेले आहेत. प्रशासन आता पूर्णपणे कामाला लागलेलं आहे, सगळ्या बाबींना प्रशासन मदत करत आहे. मात्र अचानक झाल्यामुळं पाऊस जो आहे कन्नड घाट असेल किंवा अनेक नद्यांना पूर आल्यामुळे मोठं नुकसान सध्या तरी दिसतंय. मिलिंद.
बर सिद्धार्थ, इथे मदत आणि बचाव कार्य कसं सुरू आहे? म्हणजे दोन ठिकाणी, एक तर आत्ता जी आपण टीव्हीवर दृश्य पाहतो इथल्या परिसरात शेतीचंही प्रचंड नुकसान झालं आहे, रस्ताही वाहून गेल्याचं दिसत आहे. आणि तू दरडीचा उल्लेख केलास, एवढी दरड या भागात कधीच पडलेली कदाचित लोकांनी पाहिली नसेल.
मिलिंद, निश्चित म्हणताय ते बरोबर आहे की कन्नड घाटामध्ये एवढी मोठी दरड पहिल्यांदाच कोसळलेली आहे, घसरलेली आहे. मात्र छोट्या मोठ्या दरडींचं त्या ठिकाणी जे आहे पावसाळ्यामध्ये कोसळायचे किंवा दगड घाटावरती येऊन रस्त्यावर पडायचे. मात्र ही सगळ्यात मोठी हा दुर्दैवी घटना आहे, कारण जवळपास 1 ते 1.5 किलोमीटरचा रस्त्यावर जो आहे दरड कोसळल्यामुळे माती आणि दगड आहेत आणि यामध्ये आपण बघू शकतो की अनेक गाड्या ज्या आहेत, ट्रक आहेत किंवा छोट्या चारचाकी वाहने आहेत, ते घाटाच्या चिखलामध्ये किंवा घाटाच्या जे काही दरड कोसळली त्याच्या ढिगारीखाली अडकलेले आपल्याला दिसत आहेत. आणि रात्री दरड कोसळल्यामुळं नागरिकांना पाऊस दिसत होता, मात्र दरड कोसळेल असं कदाचित वाटलं नसेल, कारण ही एवढ्या मोठ्या प्रमाणात दरड कोसळणं ही पहिल्यांदाच आहे. त्यामुळे लोकांनी गाड्या घातल्या आणि ते फसले. मात्र जे जे गाड्या फसलेल्या दिसत त्यातील सगळे लोक सुरक्षितपणे बाजूला काढण्यात आलेले आहेत. मदतीचं आपण जर बघितलं तर चाळीसगाव परिसरातील जी काही यंत्रणा आहे ती पलीकडच्या दिशेने मदतीला लागलेली आहे आणि कन्नडच्या अलीकडच्या घाटामधून aurangabad जिल्हा प्रशासन त्यांना जी काही मदत तिथं सुरू करता येईल ती केलेली. म्हणजे दोन्ही बाजूनी मदतीला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि गाड्या सुद्धा थांबवण्यात आलेल्या आहेत.
हो, सुरुवात झाली. बर,
एक आवाहन आपण करू शकतो मिलिंद, कारण जी लोक कन्नड घाटातून पुढे जाण्याचा विचार असेल त्यांचा, त्यांनी आता त्या घाटाकडे जाऊ नये.
हो,
नांदगाव मार्गे त्यांना चाळीसगावला जाता येईल, तो रस्ता सुरक्षित आहे.
खरं आहे, बरोबर. सिद्धार्थ, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तिकडे aurangabad कन्नड घाटामध्ये जबरदस्त दरड कोसळली, त्यामुळे धुळे aurangabad सोलापूर महामार्ग बंद झाला आहे. कन्नड घाटात ही दरड कोसळल्यानं हा महामार्ग बंद झाला असून जरी मदत आणि बचाव कार्याला सुरुवात झाली असली तरी हा रस्ता पूर्णपणे मोकळा व्हायला अजून बराच कालावधी लागू शकतो. आपण नीट पाहिलं तर जेमतेम ही वाहनं वाचली, अन्यथा या वाहनांवरतीच ही सगळी दरड कोसळली असती आणि त्यात जीविताचंही नुकसान झालं असतं. पण सुदैवानं आत्तापर्यंतची जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार कोणतंही जीविताचं नुकसान यात झालेलं नाही. पण हा रस्ता म्हणजे आपण नीट पाहिलं तर लक्षात येईल की ट्रक जो आहे त्या ट्रकचं पुढचं चाक पूर्णपणे चिखलात गेलं आहे आणि मागच्या चाकापर्यंतही सगळा चिखल आणि डोंगराचा जो भाग कोसळलेला आहे तो आलेला आहे. त्यामुळे हे सगळं स्वच्छ करायला आणि हा रस्ता पूर्णतः पूर्ववत करायला बराच कालावधी लागेल. इथून ट्रकच्या बाजूनं जाणारी गाडीसुद्धा जेमतेम बचावली, बाजूला कठडा होता, अन्यथा जी दरड कोसळली त्याचा वेग जर का थोडा जास्त असता, आता ही पाठीमागे जी कोपऱ्यात दिसणारी गाडी पाहतोय ती केवळ झाडांमुळे वाचली, तिथे झाडं जर का नसती तर कदाचित ती गाडी खालती सुद्धा कोसळली असती. आता या घाटातली ही दरड कोसळली आहे, त्याला हटवण्याचं काम सुरू झालंय.
पण त्याला बराच कालावधी लागेल यात काहीच शंका नाही. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय आपण. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य कन्नड घाटातली, हा जळगाव आणि aurangabad ला जोडणारा, पुढे सोलापूरकडे घेऊन जाणारा असा हा रस्ता आहे, हा घाट आहे. या भागातला हा एकमेव मोठा घाट आहे. घाटाच्या दुरुस्तीच्या कामाला म्हणजे दरड हटवण्याच्या कामाला सध्या सुरुवात झाली आहे, पण दरडीचं प्रमाण पाहता इथला सगळा ढिगारा हलवल्यानंतर सुद्धा रस्ता व्यवस्थित आहे का नाही, इथून जाणारं जे ट्रॅफिक आहे, ज्या गाड्या आहेत अधिक वजनाच्या, मल्टी एक्सल ट्रकसुद्धा इथनं अनेकदा जात असतात, ते वाहून नेण्याची या रस्त्याची क्षमता आहे का नाही याची सुद्धा चाचणी करावी लागेल. वळूयात पुढच्या बातमीकडे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा रात्रभर अतिशय दमदार पाऊस झाला आणि नदी नाले ओढे यांना मोठा पूर आला. मनकर्णिका, मांजरा, कुंडलिका, सिंदफणा या नद्यांना पूर आलाय. नदीकाठच्या भागात पिकामध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. वादळी वारे या भागात रात्री पहाटे मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे ऊस, मका, कापूस काही शेतांमधली ही पिकं तर अक्षरशः खालती लोळू लागलेत. इतका त्या वाऱ्याचा आणि पुराचा फटका एकत्रितपणे बसलेला आहे इथल्या शेतांना. मध्यरात्री विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. सुरेश जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुरेश, अगदी आषाढात पडावा असा जबरदस्त पाऊस बीडमध्ये झालाय.
मिलिंद, बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मध्यरात्रीपासूनच ढगाळ वातावरण आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस झालेला आहे. त्यामुळे जे मध्यम लघु प्रकल्प आहेत यामध्ये पुरेसा पाणीसाठा येणार आहे. कारण आजचा जो पाऊस रात्री पडलेला आहे तो बीड जिल्ह्यातला या वर्षीच्या हंगामातला सर्वात मोठा पाऊस आहे, सर्वदूर पाऊस आहे. त्यामुळं जे नदी नाले ओढे कोरडे होते, मध्यंतरी पावसानं 25 दिवसाचा खंड दिला होता, त्यामुळे पिकं देखील धोक्यात आली होती. मात्र रात्री झालेल्या पावसामुळं शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. मात्र त्याचबरोबर दुसरा जर विषय पाहिला तर यामध्ये जे काढणीला आलेले पिकं आहेत त्यात तूर, मूग, उडीद, सोयाबीन असेल या पिकांना मात्र फटका बसलेला आहे. त्याचबरोबर रात्री वादळी वाऱ्यासोबत पाऊस आणि विजांचा कडकडाट असल्यामुळे वाऱ्यामुळं इथल्या ऊसाचं देखील आणि कापूस त्याचबरोबर मका या पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आजही बीड जिल्ह्यातली मनकर्णिका, कुंडलिका, सिंदफणा, मांजरा या नद्यांना पूर आलेला आहे. त्यामुळे हा पाऊस काही प्रमाणात जरी शेतकऱ्याचं नुकसान करणार असला तरी येत्या कालावधीमध्ये जे मध्यम लघु प्रकल्प असतील, बीड जिल्ह्यातले 144 प्रकल्प आहेत, त्या प्रकल्पामध्ये पुरेसा पाणीसाठा आल्यामुळं येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्याला जे पाणी लागतं त्यासाठी हा पाऊस महत्त्वाचा ठरणार आहे. मिलिंद.
बरं सुरेश, ही दृश्य आपण पाहत आहोत ती बीड जिल्ह्यातली अतिशय जबरदस्त अशा प्रकारची दृश्य आहेत. अनेक नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलाय. ही दृश्य अशी सांगतायत की परिसरातल्या शेतीचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुरेश.
मिलिंद, बरोबर आहे. रात्रीचा पाऊस हा मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं जे पिकं आहेत, नदी काठची जी शेत आहेत त्या शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामधील नाळवंडी सर्कल असेल, त्याचबरोबर माजलगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. विशेष म्हणजे बीड जिल्ह्यातील गेवराईमधील पांचाळेश्वर आणि राक्षस भुवन या ठिकाणचा हिरवाडी हा जो बंधारा आहे त्या बंधाऱ्याचे दारं उघडल्यामुळे आता तिथल्या काही गावांचा संपर्क सुद्धा सुटलेला आहे आणि शेतीच्या उभ्या पिकामध्ये पाणी गेल्यामुळं त्यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल या पिकाचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कारण शेतकऱ्याला आताही काही जी मूग, उडीद ही पिकं ही काढणीला आलेली पिकं असतात आणि शेतकरी काढण्याच्या अनुषंगाने आता प्रयत्न करत आहे. त्यातच रात्रीचा झालेला जोरदार पाऊस यामुळं साहजिकच या शेतामध्ये पाणी घुसल्यामुळं पिकाचं देखील प्रचंड नुकसान झालेलं आहे.
हो.
मिलिंद.
बरं सुरेश, तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे बीड जिल्ह्यात झालेलं प्रचंड नुकसान आपण पाहतो आहोत. पुन्हा एकदा जाऊया जळगाव जिल्ह्यात, कारण उत्तर maharashtra त पावसाचा जबरदस्त तडाखा वेगवेगळ्या भागाला बसल्याचं पाहायला मिळतं आहे. जळगाव जिल्ह्यातलं जे चाळीसगाव शहर आहे, हे शहर तितूर नदीला महापूर आल्यानं जवळपास चारी बाजूनं पुराच्या पाण्यात वेढलं गेलं आहे. कन्नड घाटातही दरड कोसळल्याची दृश्य आपण पाहिली. तर ही चाळीसगाव शहरातली दृश्य पाहतो आहोत आपण. काही ठिकाणी तर कंबरभर पाणी आहे बाजारात.
या मुलाला कोणी वाचवू शकतं का म्हणा?
आपण ही दृश्य पाहतो आहोत.
या मुलाला कोणी वाचवू शकतं का म्हणा?
तो मुलगा एका घराच्या एका ट्रकच्या छतावर अडकलाय स्वतःचा जीव वाचून, पण या मुलापर्यंत पोहोचणं हे या बाजूने जे लोक पाहतायत त्यांच्याकरता अशक्य आहे.
या मुलाला कोणी वाचवू शकतं का म्हणा? या मुलाला कोणी वाचवू शकतं का म्हणा?
दोन्ही कारणांकरता, एकतर पुराचं पाणी खूप जास्त आहे, ट्रकभर म्हणजे साधारण 2 पुरुष इतकं उंच पाणी या भागात आहे आणि नदीला सुद्धा जे पुराचं पाणी आहे त्या पाण्याला सुद्धा खूप वेग आहे. प्रफुल्ल, आत्ता जी आपण दृश्य पाहतोय ट्रकच्या छतावर एक जण अडकलाय, कुठल्या भागातली दृश्य आहेत आणि चाळीसगाव शहरातली काय स्थिती आहे?
मिलिंद, आपण जर पाहिलं तर चाळीसगाव शहरामध्ये जी डोंगरी नदी आहे या डोंगरी नदीला मोठा महापूर आला आहे. कारण चाळीसगाव शहराच्या वर जे गवताळा अभयारण्य आहे आणि कन्नड घाट आहे, या घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे शहरात पाणी जे आहे ते डोंगरी नदीला अचानक मोठा महापूर आल्यानं हे संपूर्ण पाणी जे आहे ते शहरात घुसलं. आपण आता ही जी दृश्य पाहतोय ही नदीकाठी असलेला पीर मुसावीर बाबा दर्गा जो आहे त्या दर्ग्याची ही दृश्य आहेत. या दर्ग्याच्या बाहेर अनेक वाहनं जी आहेत, व्यापारी पेठ असल्यामुळे अनेक वाहनं या नदीपात्राच्या जवळ या ठिकाणी लावलेली असतात आणि अचानक हा पाण्याचा लोंढा आल्यामुळे संपूर्ण परिसर जो आहे तो पाण्याखाली गेला आहे. कारण आतापर्यंत जवळपास 30 ते 40 वर्षामध्ये एवढा मोठा महापूर जो आहे तो चाळीसगाव शहरात पाहायला मिळालेला नाहीये. कारण आतापर्यंत पाणी जे होतं ते नदीपात्राच्या बाजूपर्यंतच पाणी आजपर्यंत पाहायला मिळालं, पण हे संपूर्ण पाणी जे आहे आज चाळीसगाव शहराच्या मोठ्या प्रमाणात बाजारपेठेमध्ये घुसल्याचं दिसतंय. त्यामुळे या भागात लावलेली अनेक वाहनं जी आहेत ती वाहून गेलेली आहेत. अनेक घरांमध्ये असेल, व्यापारी दुकानांमध्ये जे आहेत पाणी शिरले आणि ही जे ट्रक या ठिकाणी व्यापारी पेठेत लावलेले होते त्या ट्रकमध्ये देखील काही जण अडकल्याची भीती जी आहे ती व्यक्त केली जाते. आता वरचा जो संपूर्ण भाग आहे, डोंगरी नदीच्या वर जी गावं आहेत त्यामध्ये देखील शेतीचं मोठं नुकसान झालंय आणि काही ठिकाणी व्यक्ती जे आहेत ते वाहून आल्याचं समोर येतंय आणि एका जणाचा आता मृत्यू झाल्याचं देखील समोर येतंय.
प्रफुल्ल, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. जळगावमध्ये सध्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे. नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. इथल्या डोंगरी नदीला मोठा पूर आला आहे. दरम्यान या ठिकाणी नदीच्या प्रवाहात एक मुलगा ट्रकवर अडकून पडला होता, त्याची दृश्य काही क्षणांपूर्वी आपण पाहिली. तर या भागात एक जण वाहून गेल्याची सुद्धा भीती व्यक्त करण्यात येते. हे दृश्य अक्षरशः अंगावर काटा आणणारी आहेत. नदीच्या पाण्याचा वेग अतिशय जबरदस्त आहे आणि यामध्ये काही ठिकाणी वाहनं वाहून गेलेत, शेतपिकांचं काही ठिकाणी मोठं नुकसान झालं आहे. तर नदी लगतच्या भागात हे पुराचं पाणी आत शिरलं आहे, तर काही ठिकाणी शहरात सुद्धा वाहनं बुडालेत. इकडे पालघर जिल्ह्यात सुद्धा पावसाचा मोठा जोर पाहायला मिळतोय. पश्चिम किनारपट्टी भागामध्ये मुसळधार पाऊस पडला आहे. पालघर जिल्ह्यातल्या बोर्डी, तलासरी, उंबरगाव इथे तुफान पाऊस झाला आणि हा पाऊस रात्री इतका होता की बोर्डी उंबरगाव रस्ता हा आता बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे जसा मराठवाड्याच्या आणि खानदेशच्या काही भागात अभूतपूर्व पाऊस झाला, तशाच प्रकारचा पाऊस हा पालघर जिल्ह्याच्या काही भागात पाहायला मिळतोय.
विजय राऊत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले जात आहेत. विजय, पालघर जिल्ह्याच्या शहरी आणि ग्रामीण भागात खूप पाऊस झालाय, काय ताजी आकडेवारी आहे?
नक्कीच मिलिंदजी, ह्या ठिकाणी जर बघितलं तर रात्रभरापासून पालघरची किनारपट्टी जी आहे त्या भागात मुसळधार असा पाऊस पडतोय. उमरगाव असेल, म्हणजे maharashtra सीमेलगत भाग आहे तो, बोर्डी रस्ता असेल, घोलवाड असेल, ते रस्ते जे आहेत ते देखील पाण्याखाली गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं पूर्णतः किनारपट्टी जी आहे तिथला भागातला संपर्क जो आहे तो तुटलेला पाहायला मिळतोय. जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं पाहायला मिळतंय. गेल्या 15 दिवसापासून ह्या भागामध्ये पाऊस नव्हता, परंतु काल रात्रभरपासून जो आहे पालघर किनारपट्टीला जे आहे पावसानं झोडपून काढलेला आपल्याला पाहायला मिळतंय. मुसळधार असा पाऊस पडतोय. अनेक रस्ते जे आहेत ते पाण्याखाली गेलेले पाहायला मिळतात. उमरगावमध्ये देखील मुसळधार असा पाऊस झालेला आहे, त्यामुळे देखील जनजीवन तिथलं विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मच्छीमार जे आहेत ते मच्छीमार ची काही घरं देखील या ठिकाणी जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. कारण या ठिकाणी जर गेल्या 15 दिवसापासून पाऊस नव्हता पडत, परंतु काल रात्रभरापासून जर मुसळधार असा पाऊस पडतोय आणि बऱ्याच ठिकाणी जे आहेत सकल भागात पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं पाहायला मिळतंय. परंतु अद्याप आत्ताही या ठिकाणी जे आहे काही भागामध्ये मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. जव्हार असेल, जव्हारमध्ये रिमझिम असा पाऊस पडतोय पालघरमध्ये, परंतु किनारपट्टी जर बघितलं, घोलवड असेल, बोर्डे असेल, उमरगाव ह्या साईडमध्ये जर आपण पाहिलं तर मुसळधार असा आपल्याला पाऊस पडताना पाहायला मिळतोय. मिलिंदजी,
बर, विजय, वेधशाळेनं काही विशिष्ट इशारा दिला होता आणि किनारपट्टीच्या भागात काही विशेष आदेश देण्यात आले? साधारण आता किनारपट्टीच्या भागात हळूहळू मासेमारीलाही सुरुवात झाली.
नक्कीच नारळी पौर्णिमेनंतर मासेमारीला सुरुवात होते, परंतु ग्रीन अलर्ट जो आहे तो सध्या देण्यात आलेला आहे. बुधवारी, मंगळवारी आणि बुधवारी असा मुसळधार ठाणे असेल, रायगड असेल किंवा पालघर असेल या भागामध्ये मुसळधार असा पाऊस पडू शकतो काही भागामध्ये, असं देखील वेधशाळेनं वर्तवण्यात आलेलं आहे. त्यामुळे मासेमारी करण्यासाठी समुद्रात जाऊ नका असं देखील जिल्हा प्रशासनाकडून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मिलिंदजी.
विजय, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. अजून जिल्ह्यात मोठं नुकसान झाल्याची कोणती माहिती नाही, पण बोर्डी, तलासरी, उंबरगाव या भागात जबरदस्त पाऊस झालाय. बोर्डी उंबरगाव रस्ता हा सध्या बंद आहे. आता हळूहळू मुंबईच्या दिशेने थोडे सरकूयात. वसई विरार, मुंबईची उपनगर एक प्रकारे वसई विरारमध्ये सुद्धा सकाळपासून दमदार पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. नालासोपाऱ्याच्या तुळिंज रोड आणि गालानगर परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे.
आपण वसई आणि विरार या भागातली ही दृश्य पाहतो आहोत. नालासोपाऱ्यातली ही दृश्य आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आपल्याला पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. रिक्षाची चाकं तर पूर्णपणे या पाण्यात बुडून गेलेत, तर मोठ्या गाड्यांची सुद्धा अर्धी चाकं या पाण्यात बुडली आहेत. याआधी पण याच वर्षीच्या पावसाळ्यात आपण पाहिलं होतं की जेव्हा पाऊस पडतो तेव्हा इथून पाण्याचा निचरा होत नाही आणि नालासोपाऱ्यात या सखल भागात दरवेळेला मोठ्या प्रमाणात पाणी साचतं. जेमतेम रिक्षा येतात, अन्यथा लोकांना पुन्हा एकदा काही वेळेला तर गुडघाभर पाण्यातून, काही वेळेला पाऊलभर पाण्यातून प्रवास करत चालत स्टेशनवर यावं लागतं. विजय देसाई आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विजय, पुन्हा एकदा नालासोपाऱ्याच्या सखल भागात पाणी.
मिलिंद सर, वसई विरार नालासोपाऱ्यामध्ये सकाळपासून जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. व नालासोपाऱ्याचा जो तुळींज रोड आहे त्या रोडवरती आता सध्या पाणी भरलेलं आहे आणि हा जर पावसाचा जोर अधिक वाढल्यास हा पूर्णतः पाण्याखाली जाऊ शकतो, कारण वसई विरार महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी कोणी दिसत नाही. या ठिकाणी जे भाजीवाले असतात त्यांचं जे भाजीपाला असतो तो पूर्णतः गटारामध्ये साचलेला दिसतोय आणि त्यामुळे या ठिकाणचं जे पाणी ना मोठ्या प्रमाणात तुंबतं आणि या ठिकाणी पाऊस संपूर्ण जो परिसर आहे जलमय होतोय. आता सध्या तरी पावसाची सतत संततधार कमी आहे, बारीक पाऊस लागतोय, त्यामुळे हे पाणी सध्या कमी आहे. परंतु हा जर पावसाचा जोर वाढला तर हे या ठिकाणी सर्वत्र जलमय परिस्थिती पाहायला मिळेल. मिलिंद सर.
विजय, आपण याच पावसाळ्याच्या सुरुवातीच्या काही दिवसात जेव्हा बोललो होतो तेव्हा याच रस्त्याला गुडघ्यापेक्षा जास्त पाणी होतं. सातत्यानं म्हणजे दरवर्षी जर का या रस्त्याला पाणी साचतं तर महापालिकेचे कर्मचारी, अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी हे काय करतात?
मिलिंद सर, खरं तर ही शर्मेची बाब वाटली पाहिजे. वसई विरार महानगरपालिका स्थापन होऊन 2009ला ही स्थापन झालेली आहे. असं असलं तरी या ठिकाणची जी नाल्यांची जी रचना आहे ती व्यवस्थित केलेली नाही. ही जी सदोष नाले रचना आहे, कारण ते या ठिकाणचे जे इंजिनियर आहेत त्यांना खरोखर इंजिनियर म्हणावं का हा एक प्रश्न निर्माण होतोय लोकांच्या मनामध्ये. कारण हे जे नाल्याची जेव्हा रचना केली जाते त्यावेळी ते आपल्याला ज्या ठिकाणी पाणी सोडायचं त्या साईडने तो उतार केला पाहिजे अशी ही संकल्पना असते. परंतु वसई विरार महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, जे अभियंते आहेत, ते फक्त गटार खोदायचा आणि त्यावरती सिमेंट टाकायचं एवढंच त्यांना माहिती आहे. त्यामुळे हे पाणी जे समुद्राला मिळायला पाहिजे, जे नाल्यामध्ये मोठ्या जायला पाहिजे तसं जात नाही. आणि त्याच्यात करून या ठिकाणचे जे फेरीवाले आहेत त्यांचा जो कचरा असतो, भाजीपाला असतो, तो या गटारामध्ये टाकला जातो. त्यामुळे हे पाणी साचण्याचं प्रमाण मोठं आहे. लोकप्रतिनिधी फक्त इलेक्शनच्या वेळी येतात आणि मतं मागण्यासाठी येतात असा नागरिकांचा आरोप आहे. कारण महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत हे सुस्तावलेले आहेत असं या लोकांचं म्हणणं आहे. मिलिंद सर.
बरं विजय, थोड्या वेळात तर जर का पाऊस थांबला, आता सध्या पाऊस थांबलाय का आणि पाऊस थांबल्यानंतर हे पाणी ओसरायला किती वेळ लागेल? कारण आता आज त्या अर्थानं सुट्टी नाही, लोक रेल्वेकडे यायला निघाले ज्यांची 2 लस झाली आहे आणि ज्यांना पास मिळाला आहे ते.
बरोबर आहे मिलिंद सर, या ठिकाणची जी लोक आहेत ती प्रत्येकाला रोजगारासाठी हे जावंच लागलं. पाणी असू दे किंवा नसू, जोपर्यंत रेल्वे सेवा ही सुरू असते तोपर्यंत त्यांना त्या ठिकाणी जावं लागतं. आणि या ठिकाणी <clears throat> आता पाऊस थोडा कमी आहे त्यामुळे आणि पाणी जात आहे, परंतु हे जर नाल्यामध्ये जो अडकलेला कचरा काढला तर त्याचा वेग आहे तो वाढू शकतो. परंतु इथे पालिकेचा कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी या ठिकाणी दिसत नाही की या ठिकाणी <clears throat> कचरा काढण्यासाठी. मिलिंद सर.
विजय, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण ही दृश्य पाहतोय आणि ही पुरेशी बोलकी आहेत. खरं तर मुंबईची उपनगर म्हणून बाकी वेळेला वसई, विरार, नालासोपारा हे भाग स्वतःला मिरवत असतात, पण थोडासा पाऊस झाल्यानंतर नालासोपारा, वसई, विरारच्या सखल भागात जर का एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी साचत असेल आणि ते तासन तास या पाण्याचा निचरा होत नसेल तर इथल्या प्रशासनानं कधीतरी स्वतःच्या डोळ्यावरची पट्टी काढावी आणि जरा बघावं की या भागात थोडासा पाऊस पडल्यानंतर काय स्थिती रस्त्यांची होते ते. मुळे केवळ जळगाव, aurangabad किंवा बीड किंवा अन्य ठिकाणी पाऊस आहे असं नाही, तर मुंबईला लागून असलेल्या काही शहरांमध्ये, प्रामुख्यानं पालघर जिल्ह्यात हा मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. किनारपट्टीच्या भागात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आणि मुंबईची जी उपनगरं आहेत, नालासोपारा, वसई, विरार, इवन ठाणे शहर आणि जिल्ह्याच्याही काही भागात आज सकाळपासनं म्हणजे अगदी पहाटेच्या वेळेला पाऊस नव्हता, पण नंतर या भागात पावसाची संततधार सुरू आहे. या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा, फेसबुक, ट्विटरवर फॉलो करा, तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
उतरवण्यात आलंय. अफगाणिस्तानातून.